नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये तुमचं स्वागत आहे. एक कोटीहून अधिक केंद्रीय कर्मचारी आणि सेवानिवृत्तांसाठी खुशखबर आहे. त्यांच्यासाठी आठवा वेतन आयोग येतोय. आठवा वेतन आयोग केंद्र सरकारने या आयोगाच्या स्थापनेला मंजुरी दिली आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी माहिती दिली आहे. आता केंद्र सरकारी म्हणा किंवा राज्य सरकारी, हे कर्मचारी जणू सरकारचे जावई आहेत. भरमसाठ पगार, भत्ते, वेतन आयोग वगैरे हे चंगळ आहे. आणि अकाउंटेबिलिटी, उत्तरदायित्व शून्य, जवळपास शून्य. दर दहा वर्षांनी वेतन आयोगाचा फेर आढावा घेतला जातो. वेळोवेळी महागाई भत्ता वाढवून मिळतो या कर्मचाऱ्यांना. मनमोहन सिंग पंतप्रधान असताना दोन हजार सोळा मध्ये सातवा वेतन आयोग लागू झाला होता. सातवा वेतन आयोग मनमोहन सिंगांच्या काळात. त्याची मुदत दोन हजार सव्वीस मध्ये संपते आहे. सातव्या वेतन आयोगाची मुदत दोन हजार सव्वीस मध्ये संपते आहे, म्हणजे अजून दोन वर्षांनी. सरकार किती प्रॉम्प्ट आहे पहा, कर्मचाऱ्यांची काळजी पहा. दोन वर्ष वेळ आहे अजून, पण सरकारने तयारी सुरू केली आहे या कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीची. पण नव्या वेतन आयोगाला दोन हजार सव्वीसच्या आधी आपला अहवाल द्यावा लागेल. आणि दोन वर्षात आठव्या वेतन आयोगाला आपला अहवाल द्यावा लागेल. ते आयोगा आयोगावरच्या नेमणुका, अध्यक्ष वगैरे काय ते सरकार नेमणार आहे, त्यांना ते दोन वर्षात अहवाल पूर्ण करून सरकारकडे द्यायचा आहे आणि सरकार तो अंमलात आणणार आहे डोळे झाकून. कारण आता पण असंच झालंय, आयोगाची फाईल आली आणि लगेच मंजूर होते ती, त्याच्यावर चर्चा नाही होत, जास्त वाद नाही होत.
सातव्या वेतन आयोगाने मूळ वेतनात अडीच पट वाढ केली होती. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात सातव्या वेतन आयोगाने अडीच पट वाढ केली होती. वेतन, किमान वेतन सात हजार रुपयावरून अठरा हजार रुपयावर गेलं होतं. अठरा हजार रुपये किमान वेतन, म्हणजे या देशात किमान वेतन अठरा हजार मिळायला पाहिजे. किती जणांना अठरा हजार वेतन मिळते? शेतमजुराला मिळते? हाही प्रश्न आहे. म्हणून मी म्हणतो केंद्र सरकारचे कर्मचारी, राज्य सरकारचे कर्मचारी हे जावई आहेत सरकारचे. पेन्शन पेन्शन साडेतीन हजारावरून नऊ हजारावर गेली आहे या कर्मचाऱ्यांची. आता केंद्र सरकारचा केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी आयोग येतोय तर लगेच राज्य कर्मचारीचे संघटना अलर्ट झाल्या. राज्य कर्मचारी संघटनेने लगेच मागणी केली आहे की राज्यातही हा वेतन आयोग लागू करा. म्हणजे सरकारी खजिन्यातला माल आपल्या पोळीवर कसा ओढून घेता येईल जास्तीत जास्त, याची कर्मचारी आणि त्यांच्या संघटना हेच करत आले आहेत. जनतेप्रती आपलं आपण काही आपलं काही कर्तव्य आहे, जनतेची आपल्याला सेवा करायची आहे, त्यासाठी आपण बसलो आहे, त्यासाठी सरकार पैसा पैसा पगार मोजते. ही भावना अलीकडे संपत चालली आहे. सरकारी काम आणि सहा महिने थांब अशी जी म्हण आहे ती त्यावरूनच पडली असावी की एका चक्करमध्ये एखादं सरकार दरबारी काम झालं असं होऊ शकत नाही. अनेक सरकारी कर्मचाऱ्यांची नावं, कार्यालयांची नावं घेतो मी, जिथे एक एक काय तुम्ही पन्नास चक्कर मारा काम झालंय अशातलं आश्चर्य झालं तर आश्चर्य, कारण तिथे काम कोणी करतच नाही. काय पुट आउटपुट आउटपुट आहे ते कोणीच मोजत नाही तिथे. केंद्र सर सरकारी कर्मचारी म्हणजे एकदा चिपकला तिथे की तो पेन्शन घेऊनच बाहेर निघतो. काही भानगडी केल्या, हे केलं, बोफोर्स वगैरे केला तर तो घरी बस, पोलीस केस होऊन घरी जातो, ते भाग वेगळा. परंतु या सरकारी कर्मचाऱ्यांचा आउटपुट मोज मोजलं का जात नाही हा एक मोठा प्रश्न आहे.
तर राज्य सरकारचं पहा, महाराष्ट्र सरकार आपल्या कर्मचाऱ्यांसाठी एक लाख चौसष्ट हजार कोटी रुपये वेतन, पेन्शन आणि कर्जावरील व्याज यापोटी खर्च करते. एक लाख चौसष्ट हजार कोटी. महसुली जमेच्या प्रमाणात हा खर्च चौपन्न टक्के आहे. म्हणजे निम्मा खर्च असाच कर्मचाऱ्यावरच खर्च होत असेल तर तुम्हाला विकास कामांसाठी आणि तुमच्या कल्याणकारी योजनांसाठी पैसा शिल्लक राहणार कुठं? त्यामुळे तुम्ही अलीकडे पाहाल मोठ्या योजना जवळपास ठप्प आहेत. मोठ्या योजना ज्या काही सुरू आहेत त्या सर्व विदेशी कर्जावर सुरू आहेत. विदेशी बँकांकडून कर्ज घेतात, वर्ल्ड बँकेकडून कर्ज घेतात, त्यावर भरपूर व्याज चुकवतात. पण सरकार देशातला पैसा देशातला पैसा वापरून देशात काही उभं करता येईल हे जे सुरुवातीला प्रयत्न व्हायचे ते आता अलीकडे थंडावले आहेत. मोठी योजना करायची, मोठी काही करायचं आहे तर घ्या विदेशातून पैसा, मेट्रो घ्यायची घ्या पैसा, बुलेट ट्रेन बाहेरून पैसा घेतोय आपण, किती लोकांना माहीत आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांचे पगार वाढतात ही चांगली गोष्ट आहे. पगार कर्मचाऱ्यांचं वेतन वाढलं तर त्याची त्याचं स्टँडर्ड वाढेल, लिव्हिंग स्टँडर्ड वाढेल, जीवनमान राहणी वाढेल. पण ती राहणी ती समाजाच्या कामी आली पाहिजे. प्रॉब्लेम तिथं आहे. सर सरकारी कर्मचाऱ्यांना जे पैशाचं टॉनिक मिळते, ब्रेन टॉनिक, ते ब्रेन टॉनिक जनतेच्या भल्यासाठी वापरलं जात जात नाही. त्यामुळे सर सरकारी तुम्ही दरबारी सरकारी कोणत्या ऑफिसमध्ये जा, कोणी समाधानी निघाला तर ते आश्चर्य आहे. हा प्रकार सरकारी कर्मचाऱ्यापुरताच मर्यादित अशातलं समजू नका. आपले खासदार त्यांचे काय पगार आहेत, पगार भत्ते सारा सर्वांचा हिशोब केला तर एका खासदाराला महिन्याला तीन लाखाहून अधिक रक्कम सरकार देत आहे.
म्हणजे आपण खासदार पाळतो की हत्ती पाळतो? ठीक आहे, पैसा मिळतोय विदेशात, आपल्यापेक्षा जास्त पैसे देतात, पण तिथे अकाउंटेबिलिटी आहे. आपल्याकडे प्रॉब्लेम तो आहे, पगार वाढेल पण जबाबदारीचं काय? हा, इथे गाडी थांबते. जबाबदारी काय, जबाबदारी काय पूर्ण करतात? त्यामुळे लोकांमध्ये जेव्हा सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार वाढतात तेव्हा पब्लिक आरडाओरडा करते, कारण पब्लिकला तो रिटर्न मिळत नाही. सरकारी कर्मचारी कामं करतायत, त्याचे रिझल्ट समाजाला मिळत आहेत, असं दृश्य दिसायला पाहिजे. तो दिवस दसरा दिवाळी समजायची. एरवी हे सर्व संघटितांची दादागिरी आहे. पगारवाढ पाहिजे, लेके रहेंगे लेके रहेंगे, हे दादागिरी आहे, संघटितांची आहे. नाही दिलं तुम्ही संप आहे. आपण पाहिलं जुन्या पेन्शनसाठी मागे किती हंगामा झाला होता. त्यामुळे तर या नेमकं नेमकं याच्यावर काही ते सुवर्णमध्य पाहिजे. सरकारी खजिन्यातून येणारा पैसा कल्याणकारी योजना आणि गरिबापर्यंत पोहोचला पाहिजे. तो अशा प्रकारे सरकारी कर्मचाऱ्यावर, सरकारी व्यवस्थेवर, सरकारी मॅनेजमेंटवर खर्च होत असेल तर लोकांना, सामान्य माणसं, सामान्य माणसाचे जीवन उंच वरती कसं काय येणार? कॉमेंट करा. नमस्कार.